नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपण 5 वैविध्यपूर्ण प्रकारचे मोदक करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. हा आहे आंब्याचा पल्प, हा आहे बीट, ही आहे विड्याची पानं आणि ही आहे कोको पावडर, हा आहे खोवलेला नारळ आणि ही आहे साखर. आता आपण हे करण्यासाठी किचनमध्ये जाऊया. आता ही कढई आपण ठेवली आहे. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण 1 कप खोबरं, आणि अर्धा कप साखर घालूया. आता हा आपण पांढऱ्या रंगाचा मोदक करणार आहोत. हे आता आपण 5 मिनटं ढवळलं आहे. तर आता हा पाक होऊन थोडा अजून घट्ट व्हायला पाहिजे. हे अजून ओलं दिसतंय ना, ते कोरडं व्हायला पाहिजे. ते झालं की आपण ताटलीत काढून गार करायला ठेवूया. हां, हे आता झालेलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून ठेवून गार करूया आणि मग आपण त्याचे मोदक करणार आहोत. हा आता मोदकाचा, छोट्या मोदकाचा साचा आहे आपल्याकडे. तर त्याच्यामध्ये आपण तूप लावून घेऊया. आणि आता हे जे सारण आहे ते आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये हे असं व्यवस्थित दाबून भरायचं, म्हणजे आकार व्यवस्थित येतो.
आता हे आपले मोदक तयार झालेत. आता आपण दुसऱ्या रंगाचे मोदक करूया. आता आपण कढईमध्ये पहिल्यांदा हा आंब्याचा गर घालूया. आता खोबरं आणि साखर. आता आपण ह्याच्यात आंब्याचा गर घातलाय, तसाच आपण गाजराचा किससुद्धा घालू शकतो तुपावर परतून, मग त्याच्यामध्ये हे साखर आणि खोबरं घालून त्याचाही थोडा पिवळाच रंग येतो. आता हे आपण 5 मिनटं ढवळतोय. तर थोडं होत आलंय, अजून 1-2 मिनटं व्हायला पाहिजे. हे आता आपलं आंब्याचं मिश्रण छान तयार झालंय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मग गार करून त्याच्यानंतर आपण मोदक करणार आहोत.
महाराष्ट्र, गुजरात, गोवा, मग कधीतरी मध्य प्रदेशात जा म्हणता, आज काय की कंपनीच्या रविवार आहे.
आता आपण परत या साच्याला तुपाचा हात लावून घेऊया. हां, हे मिश्रण आता थंड झालं आहे आपलं आणि घट्ट पण झालं आहे, तर ते आता ह्याच्यात भरून घेऊया. हे आता आपलं व्यवस्थित भरून तर हे आता आपलं साच्यातनं काढूया मोदक.
हे आता आपले आंब्याचे मोदक झालेत तयार. दुसरे मोदक करायला घेऊया. आता आपण हे विड्याची पानं, खोबरं आणि साखर मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे, ते आता आपण कढईत घालणार आहोत. आणि हे साधारण 5 मिनटं हे केल्यानंतर व्यवस्थित होईल. हे आता मिश्रण आपलं 5 मिनटं ढवळल्यावर असं इतपत कोरडं झालं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गार झालं की मोदक करूया. हिरवेगार छान तयार झाले, ते आता आपण काढून घेऊया. आता आपण कोकोचे मोदक करणार आहे. त्याच्याकरता आता आपण आधी हे खोबरं घातलं, साखर घातली आणि आता ही कोको पावडर घालतोय. हे आता आपलं मिश्रण घट्ट व्हायला लागलंय. हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मग त्याचे मोदक करूया. आता मी गॅस बंद करते. आता हे चॉकलेटचं मिश्रण व्यवस्थित घट्ट झालं आहे. आता आपण ते मोदक पात्रात भरून घेऊया. हे आता आपले चॉकलेटचे मोदक तयार झाले. आता आपण कढईमध्ये थोडंसं तूप घालूया आणि त्याच्यामध्ये हा बीटाचा खीस घालायचा आणि हा तुपावर आता चांगला परतून घ्यायचा, वाफ आणून घ्यायची आणि नंतर मग खोबरं आणि साखर घालायचं आहे. तर ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण हे तुपावर थोडंसं परतून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवून हे शिजवून घेऊया.
आता आपण ह्याच्यामध्ये हे 2-3 मिनटं शिजवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालणार आणि आता खोबरं पण घालूया आणि सगळं मिळून आपण आता एक 5 मिनटं शिजवायला लागेल. ते थोडं घट्ट व्हायला लागलं की मग आपण त्याचे मोदक करणार आहोत. हे आता आपलं बीटचं मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गार झाल्यावर मोदक पात्रात मोदक करून घेऊया. हे आता आपले बीटचे मोदक तयार झाले, ते आता आपण काढून घेऊया. आणि याचप्रमाणे तुम्ही इतरही कुठल्या फळं म्हणा, भाज्यांचे मोदक करू शकता वेगवेगळ्या कलरचे. आता हे आपले रंगीत 5 रंगाचे मोदक छान तयार झालेत.
हे आपले मोदक आता तयार झाले. तुम्ही पण वेगवेगळे पदार्थ वापरून असे मोदक करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.